तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
9 August जागतिक आदिवासी दिनानिमित्ताने कर्जत तालुक्यात आदिवासी संस्कृतीचे दर्शन कर्जत तालुक्यातील ठाकूर समाज, महादेव कोळी समाज, आदिम कातकरी समाज व इतर आदिवासी संघटनांचे अध्यक्ष, पदाधिकारी तसेच आदिवासी समन्वय समिती यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रम घेण्यात आला होता. 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन जागतिक स्तरावर विश्व आदिवासी दिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. आदिवासी बहुल भागात आदिवासी समाज मोठ्या संख्येने एकत्र येऊन आदिवासी समाजातील पारंपरिक वेशभूषा परिधान करून या कार्यक्रमांमध्ये सहभागी होत असतात. दरवर्षीप्रमाणे यंदाही आदिवासी समन्वय समितीच्या वतीने कर्जत शहरात मोठ्या संख्येने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावर्षी देखील या कार्यक्रमाचे आयोजन केले असून जागतिक आदिवासी दिनाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. दरम्यान कर्जत तालुक्यातील या वर्षीचा कार्यक्रम विविध सांस्कृतिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला असून या कार्यक्रमात आदिवासी समाजातील विविध कलापथकांचा कामडी, फुगडी नृत्य, टिपरी नृत्य, जंगली डान्स, टाळ्यावरचा नाच, लेझिम नाच तसेच आदिवासी संस्कृतीचे दर्शन घडवणारे नाच यासहित कलापथकांचे सादरीकरण करण्यात आलं. या 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनानिमित्ताने कर्जत तालुक्यातील नागरिकांना आदिवासी संस्कृतीचे दर्शन घडवून आणले. तसेच रॅलीच्या स्वरूपात तरुणांचा मोठा सहभागही पाहायला मिळाला. कर्जत तालुक्यातील विविध भागात आदिवासी बांधवांनी रॅली काढली होती. तर यावेळी कशेळे येथे आमदार महेंद्र थोरवे यांनी उपस्थिती लावली होती. यावेळी आदिवासी बांधवांशी बोलताना कशेळे येथे आदिवासी भवनासाठी 10 कोटींचा निधी मंजूर झाल्याचे त्यांनी घोषित केले.
जागतिक आदिवासी दिनाच्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि जागतिक आदिवासी दिन हा खरं तर म्हणजे कर्जत तालुक्याने सुरू केलेली परंपरा आहे. गेली जवळजवळ 9 वर्षापासून ही आदिवासी दिनाची सर्वजण तालुक्यातले, जवळजवळ जिल्ह्यातले आणि आता सर्वत्र जगातले आदिवासी हा एक उत्सव म्हणून साजरा केला जातो. ह्या आदिवासी दिनाच्या मागे सर्व संघटनेच्या कार्यकर्ता आणि असलेले सगळे आदिवासी बांधव यांची खूप मेहनत आहे. त्यांचा एकच विचार आहे की सर्व आपली आदिवासीची संस्कृती आहे, ती संस्कृती आपण जपू आणि त्याच्यानंतर हा उत्सव मोठ्याने साजरा करून सर्वांना आनंद मिळावा, हेच या आदिवासी दिनातून सगळ्यांना एक मेसेज जातो. सर्वांना आदिवासी दिनाच्या पुनश्च एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
घोषणेनुसार या जगामध्ये 9 ऑगस्ट हा आदिवासी दिन म्हणून जाहीर झाला आणि तो आपण खूप मोठ्या प्रमाणात साजरा करतो. कर्जत तालुक्यातील समाज हा आदिवासी समाज, बंधू भगिनी खूप मोठ्या प्रमाणात आणि आनंद उत्सव साजरा करण्यासाठी एकत्र जमलेले असतात आणि त्याची सुरुवात आज आपण इथून करत आहोत. माझ्या सर्व आदिवासी बंधू भगिनींना, सर्व आदिवासी विद्यार्थ्यांना, या सर्वांना माझ्या आदिवासी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
गणेश पवारसह शीतल मोरे, Metro News, Karjat.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर. साथ में 6 महीने तक कोई ईएमआई नहीं भरना है. है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए शंकर हाइट्स, 9004357772, 7219717701. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा, चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.